भगूर येथील नगरपालिकेनं एक महिन्यापूर्वी महत्त्वाचे वर्दळीच्या ठिकाणचे सार्वजनिक शौचालय पाडल्यामुळे पर्यायी व्यवस्था नसल्यामुळे व्यापाऱ्यांची व नागरिकांची गैरसोय झाली आहे. करिता पालिकेनं पर्यायी व्यवस्था करावी, अन्यथा पालिकेवर संडास डबा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा भगूर शिवसेना शहर प्रमुख काकासाहेब जनार्दन देशमुख यांनी दिलाय. पालिकेच्या प्रभाग क्रमांक तीन मधील मध्यवर्ती ठिकाणी असणारे शौचालय अतिपावसामुळे जीर्ण झाले होते. त्यामुळे एक महिन्यापूर्वी सदर शौचालय नगरपालिकेनं पाडून बंद केले. शौचालय व मुत्री भगूर शहरातील मुख्य बाजारपेठेत असल्यामुळे प्रभाग क्रमांक तीन, चार व पाच अशा तीन प्रभाग मिळून एकच शौचालय असल्यामुळे या शौचालयावर मोठ्या प्रमाणात लोड, गर्दी असतं. त्यामुळे हजारो नागरिकांची गैरसोय झाली आहे. तसेच इतर ठिकाणी जवळपास सोय नसल्यामुळे केवळ नगरपालिकेच्या दवाखाना, जुन्या इमारतीवर, वास्तूवर असलेल्या दुकानदारांच्या तसेच घरावर दिवसा व रात्रीच्या वेळेस उघड्यावर लघवी विधी करतात. त्यामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली आहे. सदरील नागरिक उघड्यावर लघवी व इतर विधी करत असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या महिलांसाठी, शाळकरी मुलींसाठी व पुरुषांसाठी किळसवाणे प्रदर्शन निर्माण झाले. महिलांना तसेच पुरुषांना येता जाता नाकाला रुमाल बांधून व परिसरातून जावे लागतंय. त्या नागरिकांची कोणतीही चूक नाही, कारण सदरील संपूर्ण परिसरात कोठेही दुसरी मुत्री किंवा शौचालय नाही. नागरिकांची गैरसोय व नाविलाज होत आहे. तरी मनपा नगरपालिकेनं पडलेल्या सार्वजनिक शौचालय परिसरात होणारी दुर्गंधी रोखण्यासाठी मुत्री चालू करावी किंवा फिरते शौचालय गाडी उभी करावी अशी वारंवार मागणी करूनही दुर्लक्ष केलं जात आहे. नगरपालिकेवर संडास डबा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना शहर प्रमुख काकासाहेब देशमुखसह शिवसैनिक रोहित आंबले, प्रकाश देशमुख, शरद शिरसाट, दिनेश आर्य, युवराज शिरसाट, सचिन दुर्गुडे, रमेश अंबाडे, पंकज कलंत्री, संपत देशमुख, मनोज कुंवर, राजेंद्र मुंद्रा, भूषण कांकरिया, अनिल पमनानी, जगदीश देशमुख, शेखर वाईकर, सुभाष जाधव, सुभाष शिंदे, शरद वालझाडे, गौरव पाळदे, रमाकांत गायकवाड, चंद्रकांत वालझाडे यांनी दिला. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.